हॅलो.
गेला
हा?
विनायकराव, आपला काळ गेला. तुम्हाला सांगतो, माझी बायको आयुष्यभर डोक्यावर पदर घ्यायची आणि आमची सून ती साडी नेसतच नाही, मग पदर कुठला घेणार? हं? हा?
नारायणराव, नसू दे हो पदर, पण काळजी तर घेते का नाही?
मग काय, इथे डाएटच्या नावाखाली रोज कमी तेल मसाल्याची भाजी केळवावी लागते.
भास्करराव, तुमचं हार्टचं ऑपरेशन झालंय हे तुम्ही विसरलात, पण तुमच्या सुनेने मात्र लक्षात ठेवलंय.
अहो, माझी बायको रोज मला चमचमीत करून खाऊ घालायची. अहो, निदान एखादा पापड तरी तळून द्यायची हो. आता हे कोरडं अन्न गिळलं जात नाही. सगळी मजाच गेली आहे जेवणाची.
नाही, खरंय तुम्ही म्हणताय. हे आपल्या पुढच्या पिढीला ना संस्कृतीबद्दल कदर ना आपल्याबद्दल कणव. सतत आपला लॅपटॉप आणि मोबाईल समोर ठिय्या मांडायचा. घरच्या लोकांकडे लक्ष आहे कुठे?
हम्म. म्हातारपण म्हणजे परावलंबी जीवन.
हा, एकटेपणाचं जीवन.
बस बस बस, किती तक्रारी करणार हा? नारायणराव, काळ बदललाय आता. बदलत्या काळानुसार आपणही बदलायला हवं. तक्रारी करून काय होणार आहे?
आपल्याला ती पिढी चुकीची वाटते, पण ती तिच्या जागी बरोबर आहे.
अगदी
अहो, आपणही नवीन युगाशी थोडंसं जमवून घेऊया.
करेक्ट.
हो? अहो काय आणि किती जुळून घ्यायचं? अहो ती तुमची नवी पिढी कायम ते लॅपटॉप आणि काय ते हा स्मार्टफोन मध्ये गुंतलेली असतात.
नारायणा, मग आपणही व्हॉट्सॲप, फेसबुक यांच्याशी ओळख करून घेऊयात ना.
हा.
आपणही त्यांच्या बरोबरीने चालतोय म्हणल्यावर त्यांनाही वाटेलच ना आपल्या आयुष्यात, आपल्या मनात डोकवावंच.
हम्म. आपण मोठे आहोत, अनुभवी आहोत, मग थोडं समंजसही होऊया ना आपल्या मुलांच्या बाबतीत.
हा, करेक्ट.
आपणच आपला दृष्टीकोन बदलायला हवा, तरच आयुष्याची संध्याकाळ जास्त सुंदर होईल.
बाबा.
अरे वा प्रिया, आज चक्क नऊवारी. हा?
हो ना काका, खूप दिवस झाले नेसायची इच्छा होतीच. अहो आज गौरीकडे पूजा आहे ना, म्हणून आम्ही सगळ्या मैत्रिणींनी ठरवलं आज नऊवारी नेसूया. आयतं निमित्त मिळालं. बाबा येते हा, आणि आल्यावर एकत्र जेवायला बसूया.
अरे बाबा, तुम्ही इथे? घरी चला, मस्त बटाटेवड्यांचा बेत केला आहे सुजाताने. आणि हो, तुमच्या आवडीचं आईस्क्रीम सुद्धा आणलंय, पण जरा बेतानी हा. आणि हो, अ, सगळ्यांना घेऊन या, एकत्र पार्टी करू.
विनायका, पटलं रे लेका तुझं.
प्रभाकर म्हणतो ते बरोबर आहे. आपणच आपला दृष्टीकोन बदलायला हवा.
बाबा लवकर या, वडे थंड होतील.
आलो आलो, चला चला, वडे खाऊया.
अरे तुझं राहिला ना मोबाईल.
हो, चला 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 चला.
हा, चला.